घरातल्यासारखी काळजी बऱ्याचदा पुरेशी नाही ठरत किंवा इच्छा असली तरी घेता येतेच असं नसतं. आजोळ असतं ज्येष्ठ नागरिकांचं काळजी घेणारं घर. एका तपाहून अधिक काळ ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात आनंद फुलवणारा प्रकल्प. Doctor Redkar hospital research centre संचलित नेरूर, तालुका kudal, जिल्हा sindhudurg येथील आजोळ ज्येष्ठ नागरिक पर्यटन केंद्र. वृद्धाश्रम नव्हे तर ज्येष्ठ नागरिकांचे निसर्गरम्य वातावरणात निरामय आनंदी आयुष्य जगण्याचे केंद्र. ना नफा ना तोटा तत्वावर वैद्यकीय क्षेत्रातील सेवाभावी संस्थेने चालवलेला प्रकल्प. ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्य आनंदी ठेवणारा, ज्येष्ठांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक आरोग्याची काळजी वाहणारा प्रॅक्टिकल परवडेबल प्रकल्प. आजोळ, नेरूर, kudal, जिल्हा sindhudurg. आजच संपर्क करा. संगीता मडव महाडिक, संचालिका, आजोळ, 9225239949.
कणकवलीमध्ये आज दुपारी 11 वाजण्याच्या सुमारास झालेल्या जोरदार वादळी वाऱ्याने कणकवली नरडवे रोडवरील एक 7 मजली बिल्डिंगच्या वरील लोखंडी अँगलसहित असलेले छप्पर उडून उपजिल्हा रुग्णालयाच्या गडग्याजवळ रस्त्यावर येऊन पडले. अवघ्या काही सेकंदांमध्ये घडलेल्या या प्रकाराने येथे एकच खळबळ उडाली आहे. जवळपास 2 क्रेनने उचलले न जाणारे एवढे हे वजनशील छप्पर एवढ्या वेगाने वाऱ्यासोबत आले की कुणालाच काही कळेना. नरडवे चौकात असलेल्या 7 मजली बिल्डिंगच्या बाजूच्या असलेल्या 7 मजली बिल्डिंगला क्रॉस करून हे लोखंडी छप्पर अँगलसहित रोडवर येऊन पडल्याने वादळी वाऱ्याच्या ताकदीचा या निमित्ताने अंदाज येतो. मात्र सुदैवाने या दरम्यान येथून कोणी वाहन किंवा पादचारी जात नसल्याने मोठी दुर्घटना व जीवितहानी टळली. परंतु यामुळे उपजिल्हा रुग्णालयाकडील एका बाजूचा रस्ता पूर्णपणे बंद झाला. घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांचा ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. वाऱ्याचा जोर एवढा होता की 7 मजली बिल्डिंगच्या बाजूला असलेल्या दुसऱ्या तेवढ्याच उंचीच्या बिल्डिंगमधून वरील एक बिल्डिंग क्रॉस करून हे पत्र्याचे छप्पर सोसाट्याच्या वाऱ्याबरोबर येऊन पडले. त्याच दरम्यान त्या छपराचा वरील एक पत्रा 2 रिक्षा उभा असलेल्या मधील भागात पडला. सुदैवाने रिक्षांचे नुकसान झाले नाही. एवढी मोठी दुर्घटना होऊन देखील मात्र दैव बलवत्तर म्हणूनच जीवितहानी टळली.
कणकवलीमध्ये आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास कणकवली नरडवे रोडवर जी नवीन बांधकाम केलेल्या बिल्डिंग आहेत त्या बिल्डिंगच्या दोन लागून एकामेकाला बिल्डिंग आहेत आणि ह्या लागून असलेल्या बिल्डिंगच्या एका बिल्डिंगच्या वरील छप्पर दुसरी बिल्डिंग क्रॉस करून वादळी सोसाट्याचा जो वारा झाला त्या वाऱ्याने कणकवली उपजिल्हा रुग्णालयाच्या गेट पासून काही अंतरावर असलेल्या गडग्याला लागून येऊन पडलं. वादळी वारा हा एवढा वेगाने होता की छप्पर हे त्याला लावलेल्या खांब तसेच जागेवर राहत, त्याच्यावरील छप्पर हे अँगल आणि त्यावरील लोखंडी पत्रे यासहित छप्पर येऊन पलीकडच्या बाजूला पडलं. सोसाट्याचा असलेला वारा आणि त्याचबरोबर असलेला पाऊस यामुळे सुदैवाने त्या दरम्यान ज्यावेळी छप्पर पडलं त्या दरम्यानच्या काळामध्ये तिथे कोणी व्यक्ती किंवा वाहन चालक किंवा कुठली पादचारी व्यक्ती ही नव्हती. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी मात्र येत्या काळात अशा प्रकारे बिल्डिंगवर बांधलेल्या छपरांचा प्रश्न हा भविष्यात ऐरणीवर येणार आहे. कारण सुदैवाने आता जीवितहानी जरी टळली असली तरी कुठेतरी या अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावर छपरांचं बांधकाम हे झालेलं असल्यामुळे याच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करण्याची गरज आहे. घटनेची माहिती मिळताच तेथील स्थानिक नागरिक असतील किंवा नगरपंचायत प्रशासन, तहसीलदार प्रशासन हे सगळे घटनास्थळी दाखल झाले. कणकवली नरडवेवरून रेल्वे स्टेशनकडून कणकवलीच्या दिशेने येणारा एक मार्ग बंद आहे. एकाच मार्गाने दुहेरी वाहतूक सुरू करण्यात आली. मात्र दुसऱ्या बाजूला जर बघितलं असेल तर याच ठिकाणी असलेल्या ज्या स्टॉल लावलेले आहेत, जे कणकवली उपजिल्हा रुग्णालयाच्या पलीकडच्या बाजूला जे स्टॉल असतात आणि त्या स्टॉलच्या बाजूला दोन रिक्षा लावलेल्या होत्या. सुदैवाने या दोन रिक्षांच्या मधोमध येऊन एक पत्रा पडला. सुदैवाने या ठिकाणी सुद्धा मोठं नुकसान टळलं. ज्यावेळी ही घटना घडली 11 वाजण्याच्या सुमारास सोसाट्याचा वारा आला आणि पत्र्यांचा आवाज येऊ लागल्याने तिथे असलेल्या काही लोकांनी आजूबाजूला पाहिलं असता वरून छप्पर हलताय, छप्पर येताय एवढं समजल्याने काही समजायच्या अगोदरच हे छप्पर येऊन वादळी वाऱ्याने हे उपजिल्हा रुग्णालयाच्या पलीकडच्या भागात येऊन पडलं. सुदैवाने याच दरम्यान तिथे कोणी नव्हतं. मात्र इथून जाणाऱ्या अनेक वाहन चालकांनी किंवा वाहनांनी या सगळ्या सोसाट्याच्या वाऱ्याने आणि मोठ्याने आवाज येऊ लागल्याने आपली वाहने जागच्या जागेवर थांबवली. त्याने सुदैवाने काही जण याच्यात बचावले. मात्र ही दुर्घटना ही कणकवली शहरात ही गेल्या अनेक वर्षांमध्ये घडलेली कदाचित पहिली घटना असू शकते. यापूर्वी घटना घडल्या तरी किरकोळ पत्रे, एखादा पत्रा उडून जाणे अशा घटना घडल्या होत्या. मात्र आता एका बिल्डिंगवरचं छप्परच जर पूर्ण उडून जात असेल तर त्याच्याच बाजूला असलेल्या दुसऱ्या बिल्डिंगवर असलेले छप्पर हे सुद्धा निश्चितच धोकादायक होऊ शकतं आणि त्याचबरोबर इतर बिल्डिंगवरच्या छपरांचा सुद्धा प्रश्न ऐरणीवर येणार आहे. त्यामुळे नगरपंचायत प्रशासन, तहसीलदार प्रशासन यांच्याकडून या सुरक्षेच्या दृष्टीने संबंधितांना सूचना देऊन तशा उपाययोजना होण्याची गरज आहे. काही वेळापूर्वी हे छप्पर आता बाजूला काढण्यासंदर्भात संबंधित यंत्रणेकडून, संबंधित बिल्डरकडून ही कार्यवाही करण्याची मागणी लोकांकडून केली गेली. त्या संबंधित बिल्डरला फोन केले गेले. मात्र काही वेळातच तहसीलदार सुद्धा या घटनास्थळी पाहणी करणार आहेत आणि या एकूणच स्थितीची जर पाहणी केली तर सुदैवाने मोठी दुर्घटना घडली, मात्र जीवितहानी टळली असं म्हणावं लागेल.